<laughs> परंडा नगर परंडानगर इथे जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा यशिवा जायला उशीर होतो त्यामुळे थोडच बोलतो आता आरक्षणाचा विषय जवळ आला होता पण थोडा काही जणांनी लांब घ्यायला थोटा त्या स्वार्थासाठी तुमच्याकडे लवकरच सुरुवात होते का <laughs> आमच्याकडे जरा नऊचं पुढं असत <laughs> आपल्या लोकांनी जर दोन कामं केले ना पहिलं म्हणजे आपल्या लेकराला आयुष्याचं पिढ्यानं फारचं आरक्षण मिळून द्यायचं आणि व्यसनापासून लांब जायचं आपली जास्त म्हणून सांगतो <laughs> दोन गोष्टी करा मुलगा म्हणून सांगतो तेवढं दोनच करा काय कमी पडणार नाही आपल्याला ना आरक्षणाचा विषय आता अंतिम टप्प्यात आहे एकदा पुन्हा एकदा आपल्याला ताकद लावायला आपण आतापर्यंत खूप नेते मंत्री आमदार मोठे केले स्वतःचे लेकर मोठे करायसाठी राजकारण काय येऊ परवा झाला तसं होऊ देऊ नका आम्ही कोणाला बोललो सरकारला मी बोललो नेत्याला मी बोललो पक्षाला राग कोणाला मराठीच्या नेत्याला आधीच आरक्षण नेत्याचा स्वागत राग झाला तुम्हाला राग कोणता यायला पाहिजे होता पंच्याहत्तर वर्षापासून मराठीचं आरक्षण असून दिलं नाही पक्षाच्या नेत्याला तुम्ही सांगायला पाहिजे होतं सगळ्या मराठीच्या आमदारांना मंत्र्यांना आधी सूचना सगळ्या शेरे तुम्ही काय घेऊन त्याची अंमलबजावणी करा ಜರ ಜಾರ್ಟೇಲ್ ಬೋಲ ಆ ಬಗ್ತ ಮಂತ್ರ ಕಾನ ಧಾರ್ಮ ಸಹ ಮಹಿಳೆ ಮರ ಎಲ್ಲ ಮಾಡಾಕ್ರ ಆ ಎ ಕಾಟಿಣ ಮಾರಲ राग येणार का नाही येणार मग आमच्या आहे बहिणीचे डोके फोडले तुम्ही गोळ्या राहल्या तरी आम्ही गप बसतो सहा महिने झालं तुम्ही आज करतो उद्या करतो म्हणता करत नाही आणि वरून भ्रष्टाचाराची चौकशी लावायची तर महिला होते पत्र घेते पंधरा नाही काय करताना चौकशी करू आम्ही कुठं घेतो चौकशी येऊ दे म्हणलं तुम्ही तर माझ्या घर तिला तीन दिवस झालो वाट बघत आणखी नाही भ्रष्टाचारी तुमच्या आजूबाजून येते त्या सुगंधी कोण लावल्यासारखे त्यांचे शेजारी त्यांवायचं सोडून दिल्या माझ्या गोरगरीब मराठीच्या लेकरात आता कंडण होणार आहे त्यांना आरक्षण द्यायचं तुम्ही त्यांना देत नाही आणि सगळे आमदार बोलून झाले म्हणजे काय आमच्या नेत्याला बोलले पक्षाला बोलले तो नेता एक तर तुम्ही जाती तू म्हणजे जातीपेक्षा मोठं नेत्याला माना लागला तो या नेत्याने तुला तु काय दुसरी कोणी एवढून आणलं का दुसऱ्या राज्यातून <laughs> मतदान मार्ग आणि बोलू तू मराठ्याचा विरोधात व्हा राजकारण आणलं काय मी भाजपचा मराठा आहे मी काँग्रेसचा मराठा आहे मी शिवसेनेचा मराठा आहे तुमच्या पोराचं वाटलं होईला एवढ्या वेळेस देऊ लागला स्वतःच्या लॅकराला अजून जास्त राजकारण करा तो एवढ्या वेळेस पुन्हा एकदा एकजूट राहा फॉर्म परा नाही तिकडे काही करा तिकडा महा नाही राजकारण आपला मार्जन आहे आता ते खूपच तारायला लागले सगळे इतके जण भर पुढे हातरायचं ते गॅरेट पेपर <laughs> ना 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 <laughs> आता पण त्यातच आणायचं कांदा बटाटो तंबाटू गोले गाजे आता असं सापडून आणावं लागेल ना ते सोपं आहे का आता पुणे तसं धोका तुम्ही तुमचं तुम्हाला निवडलो त्यांना मराठायचं नाटला म्हणून आता काही धोका लावत आता ते आपले बोर्ड काढायला लागले चलो मुंबई ते पडोणीस साहेब सांगत आहे पोलिसांना पोलिसांना सांगितलंय ते बोर्ड काढून टाका बरं आता तुम्ही काढता आता बरं का नाच व्यासा लागला थोडंसं माणूस असून ते पाचवीच्या दिवशी नुसतं का जे जेकडं झाल्यावर नाव ठोठे आता नात्या नाव ठेवतात ते काम ठोकेल असून त्याच्या पाच दिवसाच्या तसं त्यांना कामच लागल्या साध्या आता भूमिकेत देवेंद्र फडणवीस साहेब पोलिसांच्या मराठ्या त्या दोष नाही ते करतात आधी सूचना काढली तिची अंमलबजावणी करा आता फडणवीस साहेब आणखीन एक शब्द म्हणले ते म्हणले दहा टक्के आरक्षण टक्के आरक्षण आता तिच्या ते म्हणजे ते आणि त्यांचं म्हणणं मराठा दहा टक्के आरक्षणामुळे समाधान येत मनोज नाही मला खरं सांगा मी तुम्हाला प्रश्न केल तुम्ही दहा टक्के समाधान येत कारण ते आरक्षणात टिकणार ते कधी टिकत हे मी तुम्हाला सांगतो शिंदे साहेब म्हणले विधानसभेत अधिवेशनात मराठा समाज मागास झाला मग जी जात मागास शेत होईल ती वीस आरक्षणात घालावं जातात की सत्तावीस टक्क्यात पन्नास टक्क्याच्या आत त्यांनी घातली पन्नास टक्क्याचे वर कस मी त्यांना पर था। तेस आता परवा नवीन मागणी दिली मराठा समाज जर दहा टक्के मार्गात सिद्ध झाला तर मग त्यांना ओबीसीत झाला पण ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू करा कारण त्याच्यात ओबीसीच्या सवलती नाही आहेत दहा टक्क्या मेडिकल नाहीये त्याच्यात इंजिनिअरिंग नाहीये आणि मग ते कशाला दिलं जिथं मोठ्या फिस येत तेच त्याच्यात दिलं नाही आता शिक्षक भरती नोकर भरती पाडणे काल पदावर त्यांनी या टाकली स्टी आणण्यासाठी त्याच्यावर समजा पोरांनी त्यातून फॉर्म भरले झालं गोवा तोड पोरायचं म्हणून आपण आता आपली जी मूळ मागणी त्याच्यावर थांब राहू मी हटत नाही माझा शब्द त्यांनी मला जेलला टाकू द्या चौकशी करून कशाच्या टाकू द्या मी त्यांना देत नाही काय नाही काय नाही काय त्याला पाया चौकशी करत करू त्याच्यात मंदिर केले तर त्यानेच मला पूर्ण केले ते म्हणते त्याच्या माग या साईड ती तो एक लावतोय म्हणते मी बोलतो दुसरं कोणीच नाही माया मायामाग फक्त माझे माय बाप गाण लावल्यावर मी कुठं गेलो असतो तर मला माहित होता डाव पाण्यात संभाजीनगरला माग तर दारो उल असतं सणात पळून गेलो असतो गेला असतो नसतो समजा आपल्या इकडे जर झाले आणि एखाद्याने जर आपल्याला केस केली आपल्याला माहिती संध्याकाळी पोलीस आता धरून ना आपण काय म्हणतो मग डाव पण ऍडमिट वा तुम्ही लगेच म्हणणार मला तिथे वाढा मग चंद्र दुखायला लागलं ऍडमिट होणार का नाही ऍडमिट करता येत नाही मी तर पहिलाच ऍडमिट होतो मग चौकशी आली म्हणलं डॉक्टरला हे हाताला हाताला सरामध्ये त्याला म्हणलं तिला मग मला दुखत म्हणून सांग चौकशीला येणार म्हणलं की डॉक्टरला म्हणलं विट झालं म्हणून सांग सोड मला मला बघायची ती चौकशी कसली असते तीन दिवस झालं वाट बघत या ना म्हणून काही गाव दर ते झोपीतच येत पहिला मराठा नाही राहिला आता मला आता करायला गेलं या मा कुटुंब बाजूला सर तुम्हाला मायकॉप मांडले मला काय झाल्यावर तुम्ही दम खाता का मग आता दोनशे किलोमीटर वर जर गाडीवर आलो झोपले मराठी एक कोटी तु का निशिन मध्ये एक कोटी आणि चाकल आणि मी जेलला टाकलं टाकलो आणि गेलो गी मी जेल मध्ये कळद्या मी आज सगळे सोये शिकिंग त्यांना शेअर शिकिंग मायाकून सुटले काही होणार मराठ्याचे आता असणारे मायकून जनगर बांधवाचे असलेले मायकून मुस्लिम बांधवाचे आता असले तर माणच वंजारी बांधव असले तर सगळं सगळ्यां सोडून सगळे कोण आणि आतल्यातच मला त्या काढू पण सुट्टी नाही तुमचा मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला माझी मान जरी कापली नाही मी तरी व विषत होणार असते सुट्टी घेत नाही त्यांना त्यांचा एकच प्रॉब्लेम आहे फक्त त्यांना मी स्टवन लावलावली आणि मी त्यांना कुठं तर नाही मॅनेजवली सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे त्यांचा त्यामुळे त्यांनी माझ्यावरचे नवीन डाव आहे माझ्यावर पण तुमच्यावर पण याच्यातल्या बऱ्याचशा लोकांनी राजकारण्यासाठी केसे सांगावर घेतले असतात मारामारी करून त्याच्यासाठी मा असा आहे जे म्हणून दोघता आपल्यातले आपल्यात लागून या डार असते मग जर आता शेवटचं त्यांनी अस्त्र उगारलं आपल्यावर त्यांना शेवटच हाताय ते आपल्यावर केसेस करणार आहेत खोट्या जाऊ मग एकदा मुलासाठी आपल्या घेऊन काय पण हटायचं नाही फक्त शांततेत करायचं आंदोलन उघड करायचं नाही माझं जाता जाता शब्द आहे तुम्हाला तुमच्या पोरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आरक्षणाचा मी एक इंच सुटका माझा असणार तुम्ही फक्त काट ठेवा अशी एकजूट फुटून देऊ नका आणखी तुमचा परांडा तालुका पूर्ण फिरजून काढा लोक पुन्हा एकदा जागे करा एखाद वेळेस तुमची मला अचानक गरज लागणार आणि तुमच्या पाठबाळावरून जीवाची बाजी लावून बरं का मला तुमच्या पाठबळाच्या अचानक गरज लागणार आहे मला असं वाटतं एखाद वेळेस आणखी सरकारला हिस्सा दाखवा लागणार आहे जसा चौदा तारखेला जसं चौदा तारखेला आपण दोन कोटी मराठ्यांची सभा घेतली होती तशी एकदा आणखी तीन चार कोटीची सभा घेऊन त्यांना आपला हिस्सा दाखवाच लागणार पुन्हा yeah! एकदा एकत्र यावंच लागणार आहे आपल्या लेकरांसाठी ना माझ्यासाठी ना तुमच्यासाठी या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजे आणि जे आरक्षण आता दहा टक्के दिलेलं ते फक्त राज्यापुरते आणि आपण मागतो एवढी आरक्षित त्या राज्यापासून केंद्रापर्यंत आपले लेकर अधिकारी बनणार आहे त्याच्यासाठी पाहिजे आणि ते आपला हक्काच आहे फक्त आपण एक मातावर राहते फुटायचं नाही मी हटलो का तुम्हाला बाप म्हणल्यावर मरेपर्यंत मी तुमच्या शेकदारी करणार नाही शब्द देतो तुम्हाला मी थांबतो धन्यवाद जय